उत्तर सोलापूर तहसील कार्यालय आणि जिल्हा आपत्ती व्यवस्थापन कक्ष यांच्या संयुक्त विद्यमाने पूरग्रस्तांना मदत साहित्याचं वाटप करण्यात आलंय.
उत्तर सोलापूर तहसील कार्यालय आणि जिल्हा आपत्ती व्यवस्थापन कक्ष यांच्या संयुक्त विद्यमाने पूरग्रस्त नागरिकांसाठी विविध ग्रामपंचायत कार्यालयांमध्ये मदत साहित्याचं वाटप करण्यात आलं. या उपक्रमांतर्गत जीवनावश्यक वस्तूंचं वितरण करण्यात आलं. पूरग्रस्तांच्या तातडीच्या गरजांची पूर्तता करण्याचा प्रयत्न करण्यात आला. वाटपाचा तपशील याप्रमाणे: डोणगाव ग्रामपंचायत कार्यालय, चादरी पंच्याहत्तर, सतरंजी पन्नास, टॉवेल पंच्याहत्तर, नॅपकिन पंच्याहत्तर, राजगिरा लाडू दहा पाकिटे, पाणी बॉटल छत्तीस. पाथरी ग्रामपंचायत कार्यालय, चादरी शंभर, टॉवेल शंभर, नॅपकिन शंभर, राजगिरा लाडू दहा, पाणी बॉटल छत्तीस, कुर्ती शंभर. नंदूर ग्रामपंचायत कार्यालय, चादरी पंचेचाळीस, सतरंजी पंचेचाळीस, टॉवेल पंचेचाळीस, नॅपकिन पंचेचाळीस, राजगिरा लाडू दहा, पाणी बॉटल छत्तीस. बेलाटी ग्रामपंचायत कार्यालय, चादरी तीस, सतरंजी तीस, टॉवेल तीस, नॅपकिन तीस, राजगिरा लाडू दहा. कवठे ग्रामपंचायत कार्यालय, चादरी वीस, सतरंजी वीस, टॉवेल वीस, नॅपकिन वीस, राजगिरा लाडू दहा, पाणी बॉटल छत्तीस. समशापूर ग्रामपंचायत कार्यालय, चादरी साठ, सतरंजी साठ, टॉवेल साठ, नॅपकिन साठ, राजगिरा लाडू दहा, पाणी बॉटल छत्तीस. उत्तर सोलापूर तालुक्यातील तेलगाव इथंही जीवनावश्यक वस्तूंचं वाटप करण्यात आलं. या उपक्रमातून पूरग्रस्त नागरिकांना तातडीचा दिलासा मिळत आहे.